नमस्कार, मी राजेंद्र कांबळे, 24 महाराष्ट्र ब्रेकिंग न्यूजमध्ये आपलं स्वागत. आत्ताच संत तुकाराम साखर कारखान्याची निवडणूक झाली आणि त्यामध्ये दादांची बिनविरोध अशी निवड झालेली आहे. खरं तर आता आपण त्यांना विचारू की या निवडणुकीची रणधुमाळी कशी होती, या संदर्भामध्ये आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. दादा, आपली संत तुकाराम साखर कारखान्यावरती बिनविरोध निवड झालेली आहे. खरं तर ज्यावेळेस निवडणूक चालू झाली किंवा निवडणुकीला फॉर्म भरायचा होता त्यावेळी परिस्थिती कशी होती आणि किती फॉर्म होते, कशा संदर्भ, कशा प्रकारची ते एक हे होतं त्यावेळीची परिस्थिती?
संत तुकाराम सहकारी साखर कारखाना मर्यादित 2025 ते 2030 या पंचवार्षिक निवडणुकीसाठी कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर प्रथमतः Republican Party of India Maval तालुका या पदावर मी अध्यक्ष म्हणून कार्यरत असल्याने मी सन्माननीय आमचे पक्षश्रेष्ठी महाराष्ट्र राज्याचे सचिव सूर्यकांतजी वाघमारे साहेब यांच्याकडे उमेदवारीसाठी मागणी केली आणि त्यानंतर माझी त्यांनी उमेदवारी निश्चित करण्याअगोदर मला संत तुकाराम सहकारी कारखान्यावर फॉर्म भरण्याची परवानगी दिली आणि मी त्या ठिकाणी फॉर्म भरून उमेदवारी पक्षाकडे मागितली. माझ्याबरोबर जवळजवळ 8 फॉर्म त्या ठिकाणी आलेले होते. एक उमेदवाराचे 2 फॉर्म होते आणि बाकी 7 उमेदवार माझ्याबरोबर त्या ठिकाणी उमेदवारी म्हणून उभे होते. सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये काम करत असताना सर्व जे उमेदवार आहेत ते तोलामोलाचे आहेत आणि ते या कारखान्याशी निगडीत आहेत. आपापल्या पक्षाची ताकद, आपापल्या समाजाचं मत आजमावण्याचं काम या निवडणुकीच्या माध्यमातून प्रत्येक पक्ष आणि समाज हा करत असतो. त्यामुळं सर्वच उमेदवार हे तोलामोलाचे होते असे मला वाटतं. मुळशी, मावळ, खेड, जुन्नरचा काही भाग आणि हवेली या तालुक्यामध्ये कार्यक्षेत्र असणाऱ्या या कारखान्याला सुरुवातीपासून निवडणूक बिनविरोध करण्याची एक परंपरा आहे आणि त्या अपेक्षेने जवळजवळ 198 उमेदवारांनी नामनिर्देशनपत्र उमेदवारी अर्ज दाखल केले होते. त्यामध्ये 21 जे जागा आहेत संचालक हे आपापल्या पद्धतीने बिनविरोध करण्यासाठी प्रयत्न करत होते. 21 जागावर प्रत्येक म्हणजे उत्पादक गटातून, महिला गटातून, अनुसूचित जाती जमातीतून, त्याचबरोबर विमुक्त भटक्या जमातीतून असे उमेदवार त्या ठिकाणी निवडून जातात. तर मी लक्ष्मण शंकर भालेराव, मी अनुसूचित जाती जमाती या जागेसाठी मी फॉर्म भरणार होता आणि पक्षाने मला ही उमेदवारी देऊन मला त्या ठिकाणी निवडणूक लढण्याची संधी उपलब्ध करून दिलेली होती. परंतु कारखान्याची परंपरा ही निवडणूक बिनविरोध करण्याची असल्याने सन्माननीय नेते अजितदादा पवार असतील, सन्माननीय पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सन्माननीय रामदासजी आठवले असतील, कारखान्याचे चेअरमन सन्माननीय नानासाहेब नवले, त्याचबरोबर मावळचे खासदार श्रीरंगप्पा बारणे आणि मावळचे या ठिकाणी माजी आमदार, महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री बाळाभाऊ भेगडे, मावळचे लोकप्रिय आमदार सुनील शेळके आणि संत तुकाराम सहकारी कारखान्याचे व्हाईस चेअरमन उपाध्यक्ष सन्माननीय बापूसाहेब भेगडे या सर्वांच्या प्रयत्नातून आमचे नेते सूर्यकांतजी वाघमारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली माझी उमेदवारी निश्चित झाल्यानंतर बिनविरोध करण्यासाठी प्रयत्न करण्यात आले.
नेमके प्रयत्न करण्यात आले म्हणजे नेमकं काय करण्यात आलं, त्यावेळेस कशी परिस्थिती होती, कशा कशा प्रकारे तुम्ही हँडल केलं की जेणेकरून आपली निवड ही बिनविरोध झाली?
निवडणूक लागणार हे निश्चित झालेलं असताना देखील आम्ही आमचे नेते सन्माननीय रामदासजी आठवले साहेब यांच्याकडे हा प्रस्ताव दिल्यानंतर या भागामध्ये, या कार्यक्षेत्रामध्ये संत तुकाराम सहकारी साखर कारखान्यामध्ये रिपब्लिकन पक्षाला सत्तेमध्ये हिस्सा पाहिजे, वाटा पाहिजे, ह्या अपेक्षेने आम्ही त्यांच्याकडे मागणी केली आणि त्याच मागणीचा विचार करून त्यांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांना ह्या जागेविषयी मागणी केली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या सूचनेनुसार सन्माननीय मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या मागणीने ही जागा रिपब्लिकन पक्षाला सोडण्यात आली आणि त्याचा फायदा माझ्या उमेदवारीला निश्चितपणे झालेला आहे.
आता तुम्ही निवडून आल्यानंतर आता पुढचे आपले ध्येय धोरणं कसे असणार आहेत किंवा त्या साखर कारखान्याच्या संदर्भामध्ये आपण कशा प्रकारे आपलं नियोजन करणार आहेत?
मी निवडून आल्यानंतर जे काही सभासद आहेत, जे ऊस उत्पादक शेतकरी आहेत, त्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आधुनिक पद्धतीने जास्तीत जास्त उत्पादन कसं घेता येईल याविषयी अनेक खाजगी कारखाने असतील, सहकारी तत्वावरले कारखाने असतील, त्यामध्ये भेटी देऊन त्याचा अनुभव घेऊन सर्व सभासदांना त्याचा अनुभव त्या ठिकाणी जाऊन दिला जाईल आणि त्यांचं उत्पन्न वाढण्याच्या दृष्टीने, उत्पादन वाढण्याच्या दृष्टीने मी प्रयत्न करीन. आणि जे शेतकरी ऊस उत्पादन करण्यापासून बाजूला आहेत त्यांना या क्षेत्रामध्ये आणण्याचा प्रयत्न करेन.
आपण अनुसूचित जातीच्या शिष्टावरनं आपली निवड झालेली आहे. या तुमच्या या निवडीनंतर याचा SC अनुसूचित जातीच्या समाजाला कसा फायदा होईल?
अनुसूचित जाती जमातीमधील अनेक सभासद हे मोठमोठे शेतकरी, जमीनदार या ठिकाणी आहेत, तर त्यांनासुद्धा या कारखान्याचा लाभ मिळावा म्हणून जास्तीत जास्त मी शेतकऱ्यांना सभासद करण्याचा प्रयत्न करून त्यांना ऊस उत्पादन घेण्यासाठी मार्गदर्शन करीन.
धन्यवाद. आपण 24 महाराष्ट्र ब्रेकिंग न्यूजला आपण मुलाखत दिली त्याबद्दल आपले आभार.